आधी काँग्रेस, मग उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. हा प्रवास आहे snehal jagtap यांचा. snehal jagtap यांच्या पक्ष सोडण्यानं रायगडमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मोठा दणका बसल्याचं बोललं जातंय. मूळ काँग्रेसी असलेल्या snehal jagtap या खरं तर भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा गेले काही महिने सुरू होती. पण आता snehal jagtap यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत snehal jagtap यांनी हा पक्ष प्रवेश केला. पण snehal jagtap या कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय, त्यांना राजकीय वारसा लाभलाय का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. snehal jagtap या महाडचे तत्कालीन माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते कैलासवासी माणिकराव जगताप यांच्या सुकन्या आहेत. snehal jagtap या काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी कार्यरत राहिल्यात. snehal jagtap या महाडमधला काँग्रेसचा चेहरा म्हणून ओळखल्या जायच्या. त्यानंतर त्यांनी काँग्रेसला रामराम करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत फूट पडल्यानंतर snehal jagtap यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला. स्नेहल या महाडच्या माजी नगराध्यक्षा राहिल्या आहेत. snehal jagtap या रायगडमध्ये भरत गोगावले यांच्या कट्टर विरोधक राहिल्यात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिंदे सेनेचे आमदार भरत गोगावले यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला आणि गोगावले जिंकले. त्यानंतर snehal jagtap या भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. स्नेहल यांच्या रूपानं भाजपला कोकणात ताकद वाढवण्याची संधी होती, मात्र आता स्नेहल यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं ही चर्चा थांबली आहे. पण यामुळं महायुतीत नव्या वादाची ठिणगी पडणार असल्याची चर्चा आहे. याचं कारण एकीकडे महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून वेगवेगळे वाद समोर आलेत, त्यात रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद अधिक चर्चेत राहिलाय. पालकमंत्री पदावरून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद आहे. मंत्री भरत गोगावले आणि अदिती तटकरे यांच्यात पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. अशातच भरत गोगावले यांच्या कट्टर विरोधक मानल्या जाणाऱ्या snehal jagtap यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाल्यानं रायगडमध्ये गोगावलेंची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. स्नेहल यांचा पक्षप्रवेश हा गोगावलेंना शह देण्यासाठी सुनील तटकरे यांची खेळी असल्याचं बोललं जात आहे. यावर अर्थातच भरत गोगावले यांनी snehal jagtap यांच्यावर टीका केली आहे. त्यांच्याकडे नीतिमत्ता नसल्याचं गोगावले यांनी म्हटलंय. हे काहीही असलं तरी मूळ शिवसेना आणि मूळ राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडलेले शिंदे गट आणि अजित पवार गट महाराष्ट्रात अनेकांना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील आहेत, यात शंका नाही. काहीच महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. त्या पार्श्वभूमीवर राज्यात असे अनेक पक्षप्रवेश होणार आहेत. महायुतीकडून तशा हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.